तळोदा नगरीत भव्य शोभायात्रा, आंतरराष्ट्रीय कथा प्रवक्ते पंडित प्रदीप मिश्रा यांचे होणार आगमन. नमस्कार. आंतरराष्ट्रीय कीर्तनकार व कथा प्रवक्ते प्रदीप मिश्राजी सिहोरवाले यांचे तळोदा नगरीत आगमन होणार असून या निमित्ताने भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या शोभायात्रेत संपूर्ण तळोदा नगरी भक्तिमय वातावरणाने भारून जाणार आहे. ही शोभायात्रा दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सोमवारच्या दिवशी सायंकाळी पाच वाजता श्री दत्त मंदिर येथून प्रारंभ होऊन बिरसा मुंडा चौक येथे समाप्त होईल. संपूर्ण मार्गावर आकर्षक विद्युत रोषणाई व फुलांनी सजावट करण्यात येणार असून शहरात भक्तिमय वातावरण निर्माण होणार आहे. पंडित प्रदीप मिश्रा हे संपूर्ण भारतात त्यांच्या शिवमहिमा आणि भागवत कथा यासाठी प्रसिद्ध आहेत. त्यांच्या ओजस्वी वाणीतून होणारे प्रवचन लाखो भक्तांना मार्गदर्शन करणारे असते. त्यांच्या आगमनाने शहरात एक वेगळीच भक्तिमय ऊर्जा निर्माण होणार आहे. तळोदा नगरीतील सर्व भक्तांसाठी ही एक अनोखी पर्वणी ठरणार आहे. शहरातील सर्व भक्तगण, महिला वर्ग, युवक युवती व श्रद्धाळू नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन या ऐतिहासिक क्षणाच्या साक्षीदार होण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. शोभायात्रेनंतर दिनांक एक एप्रिल ते चार एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत शहादा येथील मोहिदा शिवारात शिवमहापुराण भागवत कथा होणार आहे. या दिवशी पंडित प्रदीप मिश्रा यांचे प्रवचन होणार असून मोठ्या संख्येने भक्तगण या पवित्र कथेमध्ये कथेमध्ये सहभागी होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
आयोजित केलेली आहे. आयोजन समितीच्या वतीनं सर्वच प्रकारच्या सुविधा जे येणारे भाविक आहे, जे जिल्ह्यातले असतील, जिल्ह्याबाहेरचे असतील, राज्याबाहेरचे असतील, त्यांच्यासाठी सर्व सुविधांची व्यवस्था त्या ठिकाणी भोजनापासून राहण्यापासून तर सर्वच सुविधा आपण त्या ठिकाणी केलेल्या आहे. पार्किंग देखील व्यवस्था मोठ्या प्रमाणात केलेली आहे. त्यांचं आगमन एकतीस मार्च रोजी खेडदिगर येथे होईल, सिहोर येथून, मध्य प्रदेशमधून. तिथून आपण त्यांना तळोदा येथे आपण शोभायात्रेसाठी आमंत्रित केलेलं आहे. आपल्या आमंत्रणाला त्यांनी मान दिलेला आहे आणि तळोदा येथे साधारण संध्याकाळी सहा वाजता त्यांचं आगमन होईल. तळोदा येथील दत्त मंदिर येथून त्यांची आपण शोभायात्रा मोटारीने करणार आहोत. तळोद्यातला जो मेन रोड आहे, दत्त मंदिर पासून सुरुवात होईल, मेन रोडने भगवान बिरसा मुंडा चौकपर्यंत ती शोभायात्रा येईल. त्यासाठी आपण आज आपल्या माध्यमातून, प्रिंट मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, माध्यमातून आपण या ठिकाणी जाहीर करतोय की वंदनीय प्रदीपजी मिश्रा साहेब यांच्या कथेसाठी जिल्ह्यामध्ये आजूबाजूच्या परिसरात मोठी उत्सुकता सर्व भाविकांमध्ये, माता बंधू भगिनींमध्ये आहे. त्या दृष्टीने तळोद्यात त्यांचं या ठिकाणी शोभायात्रा होणं हे अतिशय चांगलं एक तळोद्यासाठी, म्हणजे कथा शहादा येथे आणि शोभायात्रा तळोदा येथे, जेणेकरून तळोद्यातील भाविकांनाही आणि माता भगिनींनाही जवळून त्यांचं दर्शन घेता येईल अशा पद्धतीनं आपण ती शोभायात्रा ठेवलेली आहे. कथे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी असणार म्हणून लांबून दर्शन होणार आहे. तर तळोद्यामध्ये शोभायात्रेदरम्यान जवळून इथल्या माता बंधू भगिनींना होईल ह्या दृष्टीने आम्ही ते शोभायात्रेचं आयोजन केलेलं आहे. त्यासाठी सर्वच तळोद्यातील आजूबाजूच्या गावातील सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की आपण त्या शोभायात्रेला उपस्थित राहून वंदनीय महाराजांचं दर्शन घ्यावं अशी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. आपण सर्वांनी त्या शोभायात्रेमध्ये सहकार्य करावं, पत्रकार बंधू भगिनींनी देखील, त्यासाठी आपल्याला देखील आपण विनंती करतो. धन्यवाद.
एक अप्रैल से पाँच अप्रैल तक शाहदा महाराष्ट्र में आयोजक विधायक महोदय राजेश पाडवी जी, उसके आयोजक यजमान परिवार रहेगा.